आभाळही मोजतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे, वादळही पेलतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. बंदूक, तोफा, शस्त्र, साठा याची आम्हाला गरज नाही, कारण शब्दानेच रान पेटवतो आम्ही बाबासाहेब फक्त तुमच्यामुळे. नमस्कार बांधवांनो, मी आहे बाळासाहेब मस्के आणि आज आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं भाषण कसं करायचं याची आपण टप्पेवार माहिती जाणून घेणार आहोत. हे भाषण सर्वसामान्य माणसांनाही कोणत्याही स्टेजवर देण्यासाठी एकदम सोयीस्कर आणि सभा गाजवणारं होईल याची दक्षता घेतलेली आहे. तर आपण हे भाषण कसं करायचं याबद्दलची पतवार माहिती घेऊया. तर या मुख्य भाषणाची सुरुवात करताना आपण म्हणूया की रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, यह सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है, गैरों को जो मिला है मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के संविधान से मिला है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती लिहायला, बोलायला आणि विचार करायला जगातील तमाम विद्वान एकत्र आले तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्वत्तेची बरोबरी होऊ शकणार नाही. म्हणूनच कोल्हापूरचे लोकराजे राजर्षी शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील राहत्या घरी येऊन त्यांचा ज्ञानियांचा राजा म्हणून गौरव करतात. एवढंच नाही तर 2004मध्ये अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाली होती आणि या निमित्तानं एवढ्या वर्षामध्ये या विद्यापीठामधून कोण कोण शिकून गेले याची त्यांनी एक यादी बनवली होती. त्यामध्ये शास्त्रज्ञ होते, विचारवंत होते, काही देशाचे राष्ट्राध्यक्ष होते, अशा विद्वानांची त्यांनी यादी बनवली होती. ही यादी लांबलचक झाली. त्यांनी ती यादी छाटत 10 लोकांची यादी तयार केली. त्या 10 लोकांच्या यादीमध्ये सुद्धा त्यामधील विचारवंत पुन्हा शोधले गेले आणि या यादीमधून क्रमांक 1ला जे नाव आलं ते नाव होतं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. म्हणून त्या कोलंबिया विद्यापीठानं त्यांच्या त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 35 फुटी पुतळा उभा केला आणि त्या पुतळ्याखाली लिहिलं, the symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar. खरं तर आकाशात वीज चमकावी असे महापुरुष येतात आणि निमिषार्धात निघून जातात असं कधी होत नाही. त्यांच्या येण्याला आणि जाण्याला काहीतरी कारण परंपरा असते. ते होते म्हणूनच गाव कुसाच्या बाहेरच्या वस्त्या गावात आल्या. ते होते म्हणूनच माणसांना माणूसपण मिळालं. ते होते म्हणूनच उपेक्षितांना हक्क, अधिकार आणि न्याय मिळाला. ते होते म्हणूनच या देशाचं संविधान लिहिलं गेलं आणि ते होते म्हणूनच तुमच्या माझ्यासारखी माणसं लिहायला, बोलायला आणि विचार करायला लागली. म्हणून मी म्हणेल की भीमराय ने हमें बलवान बना डाला, हटा ना सके कोई ऐसा चट्टान बना डाला, एक नए युग की पहचान बना डाला, इस हवा के झोंके को भी तूफान बना डाला. आजचं हे सुख आपल्या वाट्याला येण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांना खूप यातना सहन कराव्या लागल्या. तेव्हा आज हा साहेबी रुबाब आणि सन्मानाचं जगणं आज आपल्या वाट्याला आलेलं आहे. या हक्क आणि अधिकाराच्या लढाईमध्ये माता रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी सह्याद्रीसारखी खडी ठाकली आणि बाबासाहेबांना लढण्याचं बळ दिलं. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला होते, ज्या ठिकाणी अभ्यास करायचे त्या जागेवर येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 15-16 किलोमीटर पायी चालत यावं लागायचं. या दूर देशामध्ये तिथं राहत असताना बाबासाहेबाकडे तिथं खर्चण्यासाठी पैसे सुद्धा नव्हते. आणि अशा वेळेला बाबासाहेब आपला अभ्यास करत असताना माता रमाईची तार या भारतामधून त्या इंग्लंडमध्ये येते आणि त्या तारमध्ये लिहिलेलं असतं की साहेब, गंगाधर आजारी आहे आणि या गंगाधरला आजारातून बरं करण्यासाठी काही पैशाची जर तरतूद झाली तर बरं होईल. आणि या वेळेला मात्र बाबासाहेब पावाच्या एका तुकड्यावरती अभ्यास करत होते, खूप मेहनत आणि कष्ट घेत होते. आणि त्याच वेळेला बाबासाहेबांना रमाईचा हा निरोप, त्यावेळेस बाबासाहेबांनी रमाईला उलट तार पाठवली आणि बाबासाहेब म्हणतात की रमाई, जर गंगाधर जायचं असेल तर जाऊ दे. बाबासाहेबांना अशी तार पुन्हा भारत देशामध्ये पाठवली. तेव्हा रमाईच्या लक्षात आलं की बाबासाहेब तिथंही प्रचंड कष्टात आहेत. माता रमाईनं इकडं मात्र गंगाधर वाचला नाही, परंतु माता रमाईनं पहाटेच्या कडुसं पडलेल्या अंधारामध्ये उठायचं, आजूबाजूच्या परिसरातील शेण गोळा करायचं, त्याच्या गौऱ्या थापायच्या आणि बाजारामध्ये नेऊन विकायच्या. आणि या जमा केलेल्या पैशामधून रमाईनं या भारत देशामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी इंग्लंडमध्ये पैसे पाठवले. आपण पाहत असू की आकाशाला गवसणी घालणारीच कल्पना चावला ही महिला पहिली असेलही, परंतु या भारत देशामधून बाबासाहेबांना मनी ऑर्डर पाठवणारी रमाई माता मात्र या भारत देशामधील पहिली आहे, हे मात्र आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. बाबासाहेब समाजासाठी लढत असताना, झगडत असताना याच काळामध्ये बाबासाहेबांचा एक मुलगा रमेश हा प्रचंड तापीनं फनफनला.
बाबासाहेब या रमेशची भेट घ्यायला येण्याच्या अगोदर या रमेशनं या इहलोकीचा निरोप घेतला. जेव्हा बाबासाहेब आले तेव्हा मात्र रमेश या जगामध्ये राहिला नव्हता. बाबासाहेबांनी रमेशला आपल्या हातामध्ये घेतलं, प्रचंड टाहो फोडला. मात्र शेवटी मूठ माती देणं कामाचं आहे म्हणून एक जण बाबासाहेबाजवळ आला आणि ते म्हणाला की बाबासाहेब, कफनासाठी पैसे लागतील. बाबासाहेबांनी कोटामध्ये हात घातला, पण कोटात पैसे निघाले नाहीत. सोबतच्या सहकार्यांनी स्वतःच्या पैशामधून कफन आणलं. शेवटी रमेशला मुठमाती दिली आणि बाबासाहेब घरी आले तेव्हा एका कोपऱ्यामध्ये धायमुकलून रडत होते. आणि त्यावेळेला बाबासाहेब त्यांच्या सहकार्याला म्हणाले की आता मी समाजाचं काम करणं मात्र सोडून देतो, कारण या समाजाच्या कार्यातून मी जर माझ्या लेकरांना सांभाळू शकत नसेल, मी माझ्या पत्नीला बायकोला सांभाळू शकत नसेल, तर असा समाजकार्याचा काय अर्थ आहे? आणि असं बोलत असताना कोपऱ्यामध्ये दुःख व्यक्त करत असणाऱ्या माता रमाई आपल्या पदराने आपला चेहरा पुसून घेतात आणि तट्ट दिशी उठतात आणि बाबासाहेबाजवळ येऊन म्हणतात की बाबासाहेब, तुमचा फक्त एक रमेश गेलाय, परंतु 7 कोटी रमेश तुमची वाट पाहत आहेत. साहेब, तुम्हाला त्यांच्यासाठी लढायचे, उठा आणि त्यांच्या कल्याणासाठी, अधिकारासाठी कामाला लागा. ही रमाई तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. अशी पत्नी बाबासाहेबांना लाभली. म्हणूनच बाबासाहेब या संघर्षामध्ये सह्याद्रीसारखे ताठ मानेनं इथं लढत राहिले, झगडत राहिले. जेव्हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपली बॅरिस्टरची डिग्री घेऊन या भारतामध्ये आले, त्यावेळेला त्यांच्या स्वागतासाठी प्रचंड समुदाय जमला होता. प्रत्येकजण येणाऱ्या जहाजाची वाट पाहत होता आणि त्याच वेळेला डॉक्टर बाबासाहेबांचा जहाज त्या बंदरावरती लागलं. बाबासाहेब त्या जहाजामधून उतरले. प्रचंड जनसमुदाय बाबासाहेबांना हार तुरं देऊन स्वागत करत होता आणि बाबासाहेबांच्या या स्वागताला आपणही जावं असं रमाईच्या मनामध्ये आलं आणि रमाई त्यांच्या स्वागतासाठी निघणार, परंतु अंगावर घालायला आला तर दोन तडपाची नाटीच फक्त. तिनं विचार केला की बाबासाहेब बॅरिस्टर होऊन आले ते आणि या अशा साहेबाची पत्नी जर अशा फाटक्या ठिगळाच्या लुगड्यामध्ये दिसली तर लोक काय म्हणतील? आता काय करावं हा विचार जेव्हा रमाईने केला तेव्हा रमाईच्या लक्षामध्ये घरातली संदूक होती. रमाईने ती संदूक उघडली तर त्या संदुकीमध्ये राजर्षी शाहू महाराज जेव्हा बाबासाहेबांच्या भेटीला मुंबईला आले होते त्यावेळेस त्यांनी एक फेटा बांधला होता आणि तो जरी पटक्याचा फेटा त्या संदुकीमध्ये होता. रमाईनं तो फेटा काढला आणि आनंदाने त्याचं लुगडं नेसले आणि बाबासाहेबांच्या स्वागतासाठी रमाई त्या बंदराच्या ठिकाणी गेली. जेव्हा बाबासाहेब तिथनं उतरले प्रत्येकाचा हार तुरे घेत होते आणि तिथं एक सभा झाली आणि त्या सभेला संबोधित करत असताना माता रमाई एका झाडाच्या बुंध्याला बाजूला धरून बसली होती आणि जेव्हा बाबासाहेबांची नजर माता रमाईकडे गेली त्यावेळेस बाबासाहेबांच्या डोळ्यात सुद्धा टच दिशे अश्रू आले. उगाच हे मोठेपण आपल्याला मिळालं नाही यासाठी खूप रमाईला आणि बाबासाहेबांना यातना सहन कराव्या लागल्या. तेव्हा हा साहेबी वेश, हा साहेबी पोशाख, हा रुबाब, हा लाल दिवा, हा गाडी घोडा बंगला आपल्या वाटेला आलेला आहे. हे उपकार आहेत या युगंधराचे. बाबासाहेब जेव्हा गोलमेज परिषदेला गेले होते त्यावेळेला महात्मा गांधी स्वतःला दलितांचा, क्षुद्रांचा नेता म्हणून घ्यायचे आणि म्हणायचे की पहा माझ्या अंगावर कपडे आहेत का, म्हणून मी दलितांचा नेता आहे. आणि ते पहा बाबासाहेब, त्यांच्या अंगावरती टाय, कोट, सूट, बूट आहे आणि असा सुटा बुटातला नेता हा दलितांचा नेता असू शकतो का? हे मत महात्मा गांधींनी गोलमेज परिषदेमध्ये व्यक्त केलं होतं. आणि जेव्हा भारतामध्ये आले, महात्मा गांधी एका सभेमध्ये संबोधित करत असताना महात्मा गांधी म्हणाले होते की ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे टाय, कोट, सूट, बूटमध्ये राहतात, ते दलितांचे नेते होऊ शकतात का? मी तुमच्यासारखा राहतो, मी तुमचा नेता आहे. आणि या सभेला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका सभेमध्ये संबोधित करत असताना त्यांनी या महात्मा गांधीच्या प्रश्नालाही उत्तर दिलं. आणि तिथं बोलत असताना बाबासाहेब म्हणाले, नंगे को नंगा देखकर खुद नंगा हो जाना ये गांधीवाद है, लेकिन नंगे को नंगा देखकर उसके कपड़ों के लिए संघर्ष करना और उसे टाय, कोट, सूट, बूट में लाना यही आंबेडकरवाद है. कारण माझ्या या पोशाखाहून, माझ्या या पेहराहून उद्या येणारी पिढी माझं अनुकरण करेल आणि साहेबी वेशामध्ये या समाजामध्ये वावरेल. हा उत्तुंग विचार बाबासाहेबांनी दिला. म्हणूनच आज आपल्यासारखा माणूस सुद्धा त्या वेशामध्ये आहे, त्या रुबाबामध्ये आहे. बाबासाहेबांनी समाजातील प्रत्येकाला एक मंत्र दिला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि त्यांनी पुन्हा स्वाभिमानाचं जगणं जगण्यासाठी म्हणाले की 100 दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. कारण बळी हा शेळ्या मेंढ्याचा दिला जातो, वाघ सिंहाचा नाही. बाबासाहेबांनी दिलेल्या या मंत्रामुळे आम्ही निर्भीड झालो आहोत. उत्कर्षाची एक एक क्षितिज आज आम्ही पार करत आहोत. आज खातो तो घास, घेतो तो श्वास, भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धरली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. जाताना मी एवढंच म्हणेल, घायाळ पाखरांना पंख the less तू, मुक्या वेदनांना शब्द the less तू, तुझ्याच चेतनेने जगण्यास अर्थ आला, युगा युगांच्या शोषितांचा उद्धार तूच केला. बा भीमा, तुला कोटी कोटी वंदन. पुढील व्याख्यानाला जायचं असल्यामुळं हा व्हिडिओ घाई गडबडीनं तयार केलेला आहे. त्यामुळे यामध्ये काही चुका असतील तर या चुका बाजूला काढा आणि या धर्तीवरती आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन देण्यासाठी आपलं भाषण तयार करा आणि लोकांच्या मनावरती प्रभाव पाडा, एक विचार द्या, समाजाला एक दिशा द्या. कारण बोलल्याशिवाय पर्याय नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या लोकशाहीमध्ये उत्कृष्ट वक्तृत्वाशिवाय पर्यायच नाही. आपल्याला बोलावं लागेल, आपल्याला तो अधिकार बाबासाहेबांना दिलेला आहे. त्यामुळं बोलत राहा, समाजाला घडवत राहा आणि दिशा देत राहा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन दिवशी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय भीम, जय बुद्धाय.